एखाद्या कलाकाराच्या स्ट्रगलचा काळ किती असू शकतो? साधारणतः चार वर्ष, पाच वर्ष किंवा दहा वर्ष. पण विनीत कुमार सिंहची गोष्ट फार वेगळी राहिली आहे. लोग बोलते की सोना तपके निकलता है, लेकिन सोना तपता ही रहे तो किस काम का, असं म्हणत डोळे पुसत अभिनेता विनीत कुमार सिंहने आपली अगतिकता एका इंटरव्ह्यूमध्ये मांडली होती. आलिया भट्ट महेश भट्ट यांच्या मांडीवर खेळत असताना मी स्ट्रगल करत होतो आणि आज तेवीस वर्षांनंतर आलिया भट्ट मोठी स्टार आहे आणि मी अजूनही स्ट्रगलच करतोय, हे सांगताना तो भावूक झाला होता. विनीत कुमारचं हे वाक्य अनेकांच्या काळजाला लागून गेलं. पण हा व्हिडिओ इंटरनेटवर फिरत असताना chhaava रिलीज झाला आणि विनीतनं साकारलेलं कवी कलशाच्या पात्राने सगळ्यांच्याच मनात घर केलं. गेल्या तेवीस वर्षापासून तो ज्या यशाची आणि कौतुकाची वाट पाहत होता ते कौतुक अखेर इतक्या वर्षांनी त्याला छावामधून मिळालं. पण या कलाकाराचा सगळा प्रवास पाहिलात तर मेहनतीला नशिबाची जोड कशी लागते हे तुमच्या लक्षात येईल. त्याच्याकडे मुंबईत राहण्यासाठी जागा नव्हती म्हणून तो लपून छपून एका मेडिकल कॉलेजाच्या हॉस्टेलमध्ये राहायचा. वॉर्डन आल्यावर तो टेरेसवरून पळून जायचा. त्यावेळी रोजच्या जगण्यासाठी लागणाऱ्या पाचशे आणि हजार रुपयांसाठी त्याला स्ट्रगल करावा लागायचा. त्यानं मुंबईत सुपरस्टार टॅलेंट हंटमध्ये भाग घेतला होता. तो शो जिंकल्यानंतर विनीतने महेश मांजरेकर यांची भेट घेतली. तेव्हा मांजरेकरांनी विनीतला पिता या सिनेमात एक रोल दिला. हा सिनेमा फ्लॉप झाला, पण पुढे विनीतने महेश मांजरेकर यांच्यासोबत विरुद्ध आणि देह या चित्रपटांमध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करायला सुरुवात केली. दोन हजार सात मध्ये त्याने दिग्दर्शन सोडलं. त्यानंतर विनीतने पुन्हा एकदा ऍक्टिंगवर कॉन्सन्ट्रेशन करायला सुरुवात केली आणि एक भोजपुरी टीव्ही शो केला. नंतर विनीतला सिटी ऑफ गोल्ड, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या मराठी सिनेमांमध्ये मांजरेकरांसोबत काम करण्याची पुन्हा संधी मिळाली. या सिनेमांनंतर विनीत दिग्दर्शक अनुराग कश्यपला भेटला. त्याने विनीतला गँग्स ऑफ वासेपूरमध्ये एक रोल दिला. त्यात त्याने दानिश खान नावाची भूमिका केली होती. सिनेमात बाकीही मोठे कलाकार होते, तरीही विनीतने त्यात आपली ताकद दाखवली. पुढे विनीत अनुरागच्याच अगली आणि बॉम्बे टॉकीजमध्ये दिसला होता. अगलीसाठी त्याला ऍक्टिंगसाठी बेस्ट सपोर्टिंग ऍक्टरचं नॉमिनेशनही मिळालं होतं. पण मुळात तो आला कुठून होता? तर वाराणसीमध्ये जन्माला आलेल्या विनीत कुमार सिंहला लहानपणापासून सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेण्याचं आकर्षण होतं. विनीत कुमार सिंहचा जन्म चोवीस ऑगस्ट एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये झाला होता. विनीत अभ्यासात अव्वल विद्यार्थी होताच, पण लहानपणापासून त्याला खेळांमध्येही रस होता. तो राष्ट्रीय पातळीवर बास्केटबॉलही खेळलाय, पण नंतर उंचीच्या कारणाने त्याने तो खेळ बंद केला. विनीतला नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये ऍडमिशन घ्यायचं होतं, पण कौटुंबिक कारणांमुळे तो ऍडमिशन घेऊ शकला नाही. पुढे त्याने आयुर्वेदात एम डीची पदवी घेतली, पण ऍक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी विनीत कुमार सिंगने डॉक्टरची सेफ असणारी आणि चांगल्या पगाराची नोकरी सोडून दिली आणि मग तो मुंबईला आला. मुंबईला आल्यावर त्याचा खरा कस लागला. अनेक सिनेमे केले, वेगवेगळे रोल केले, पण त्याला यापेक्षा काहीतरी वेगळं करायचं होतं, म्हणून त्याने स्वतः एक स्क्रिप्ट लिहिण्याचा निर्णय घेतला. मग त्याच्या बहिणीसोबत मिळून त्याने mukkabaaz सिनेमाची स्क्रिप्ट लिहिली. वर्षानुवर्ष विनीत मुक्काबाजची स्टोरी घेऊन एका ऑफिसमधून दुसऱ्या ऑफिसमध्ये फिरत होता, पण कोणताही डिरेक्टर त्याच्यासोबत ही फिल्म करायला तयार नव्हता, कारण त्याला या सिनेमाचा लीड रोल स्वतःच करायचा होता. बऱ्याच लोकांनी त्याला स्टोरी विकून टाक असा सल्ला दिला, पण त्याने हार मानली नाही.
अनुरागला त्याने ही स्क्रिप्ट पाठवली तेव्हा त्याला ती आवडली. एके दिवशी अनुरागचा त्याला फोन आला. तो म्हणाला, मी हा सिनेमा करेल, पण जर तू यासाठी बॉक्सिंग शिकत असेल तरच. पण त्याच्यासमोर पुन्हा एक प्रश्न उभा राहिला पैशांचा, कारण बॉक्सिंग शिकण्यासाठी त्याला खूप पैशांची गरज होती. मग त्याने त्याच दिवशी घरातलं फर्निचर पासून टीव्ही पर्यंतचं सगळं सामान विकून टाकलं आणि तो पटियालाला पोहोचला. तिथं त्याने आंतरराष्ट्रीय खेळाडूंकडून बॉक्सिंगचं ट्रेनिंग घ्यायला सुरुवात केली. त्यावेळी बॉक्सिंग शिकताना त्याच्या चेहऱ्यावर कित्येकदा फ्रॅक्चर झालं आणि डोळ्यांच्या वरच्या भागात इंजुरीही झाली. एकदा बॉक्सिंगच्या दरम्यान तर त्याच्या फासळ्याही तुटल्या. वर्षभर त्याने साध्या आहाराचं पालन करून बॉक्सर म्हणून ट्रेनिंग घेतलं आणि तो पुन्हा अनुराग कश्यपला भेटला. तोपर्यंत दोन हजार सतरा उजाडलं होतं. मुक्काबाजसाठी त्याने खूप मेहनत घेतली होती. mukkabaaz तयार झाला, पण जेव्हा तो थिएटरला पोहोचला तेव्हा तो फ्लॉप ठरला. विनीतच्या पदरी निराशा पडली, पण या सिनेमाचं जगभरातल्या फिल्म फेस्टिवलमध्ये कौतुक केलं गेलं. विनीतला यामुळे काही प्रमाणात ओळखलं जाऊ लागलं. पुढे त्याने सुधीर मिश्रा दिग्दर्शित दासदेव, अक्षय कुमार सोबत गोल्ड, सँड की आख, आधार, गुंजन सक्सेना the Kargil girl आणि आत्ताच आलेला सुपर बॉयज ऑफ मालेगाव अशा अनेक सिनेमात रोल केले. वेब सिरीज मधूनही तो चमकत राहिला. मागच्या तेवीस ते पंचवीस वर्षात त्याने अनेक रोल्स केले, भरपूर सिनेमे केले, पण मजबूत ओळख मिळेल, समाधान मिळेल असं एकही काम त्याला मिळालं नव्हतं. पण छावामध्ये त्याला छंदोगामात्य kavi kalash यांची भूमिका करायला मिळाली. सिनेमात विकी कौशल आणि त्याच्या केमिस्ट्रीने या सिनेमात जीव भरला. क्लायमॅक्सच्या सीनमध्ये या दोघांमुळे प्रेक्षकांचे डोळे पाणावले आणि विनीत कुमार सिंहला अखेर त्याच्या कामाची पावती मिळाली. इतक्या वर्षात त्याला हवी असणारी ओळख छावामधल्या kavi kalash या पात्राने मिळवून दिली. मन के हारे जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लढे उन पर है धिक्कार, हे सिनेमातलं त्याच्या तोंडचं काव्य त्याच्याच आयुष्यासाठी परफेक्ट बसतंय. कारण न हारता त्याने इतकी वर्ष काढली, पण उशिरा का होईना शेवटी त्याला हवा असलेला सन्मान हा मिळालाच. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.